नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहान बेबीच्या, न्यूबॉर्न बेबीच्या किंवा जे काही एक वर्षाच्या आत, एक दीड वर्षांच्या आतले जे बाळ आहेत त्यांच्या आंघोळीच्या बद्दल आपण बोलणार आहोत. त्यांच्या आंघोळीचे जे काही पाच सात नियम असतात ते जर आपण व्यवस्थित पाळले तर बाळाला सर्दी वगैरे होत नाही आणि त्यांचं जे मसल्स आहेत आंघोळीमुळे किंवा मालिशमुळे जे स्ट्रॉंग होणार असतात मसल्स, ते म मसल्स अगदी स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा आंघोळीचा नियम म्हणजे त्यांचं आंघोळीपूर्वी दोन तास त्यांची कुठल्याही तेलाने, तुम्ही जे पारंपरिक तेल वापरणार आहेत त्या तेलाने मालिश करून त्यांची झोप व्हायला पाहिजे, जेणेकरून जे मसल स्ट्रॉंग व्हायला जे ते तेल त्याच्या अंगात मुरणार आहे तुमच्या बेबीच्या, ते अगदी योग्य अशी पद्धत असेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या बेबीची आंघोळ घालणार तेव्हा त्याचं पोट भरलेलं असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते आंघोळ घालताना रडणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही आंघोळ करण्यासाठी बाळाला झोपेतनं उठवू नका. जर बाळाची पूर्ण झोप झालेली असेल, त्याचं पोट पूर्ण भरलेलं असेल, त्याच वेळेला तुम्ही त्यांच्या आंघोळीची वेळ ठेवा, म्हणजे आंघोळ एन्जॉय करेल आणि आंघोळ करताना बाळ जास्त रडणार नाही. आंघोळ करताना बाळाचं पाणी हे पहिले तुम्ही बाथरूममध्ये अगोदर काढून ठेवा. त्यानंतर त्याचं सोप किंवा जे शॅम्पू तुम्ही वापरणार आहात ते पण तुम्ही जवळ घ्या, त्याचा अंग पुसण्याचा टॉवेल पण सोबत घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण तयारी करून बाळाला आंघोळीसाठी बाथरूममध्ये घेऊन जा आणि पटकन पाच ते दहा मिनिटामध्ये आंघोळ आटोपेल ह्या पद्धतीने तुम्ही बाथरूममध्ये थांबा. काय होतं, आपण जेव्हा आंघोळ करायला घेऊन जातो तेव्हा पाणी काढण्याचं बाकी असतं किंवा मग त्याचा टॉवेल घेणं बाकी असतं किंवा मग त्याचे शॅम्पू म्हणा किंवा मग त्याचा जो साबण आहे तो आपण जे वापरणार आहे ते घेतलेलं नसतं आणि पाणी अंगावर ओतल्यानंतर बाळाला थंडी वाजू शकते, बाळाला गार लागू शकतं आणि सर्दी होऊ शकते. त्यामुळे हे सगळं साहित्य अगदी जवळ घेऊन बाळाची आंघोळ करा असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आंघोळ झाल्यानंतर बाळाला तुम्ही जे कपडे घालणार आहेत किंवा ज्या टॉवेलने तुम्ही त्याचं अंग पुसणार आहात, जे पावडर त्याचं टाल्कम पावडर किंवा जो मी जे बाळाला तेल वगैरे लावून त्याची पूर्ण रॅप करून घेणार आहात ते सगळं बेडवर अगोदर त्याचं साहित्य तयार करा, कपडे वगैरे सगळं. आणि मग आंघोळ झाल्यानंतर लगेच टॉवेलमध्ये गुंडाळून स्वच्छ अंग त्याचं पुसून घेऊन त्याची जी ते कपडे वगैरे घालणार आहात आणि जी झोपण्याची तयारी करणार आहेत किंवा तुम्ही कोणी कोणी धुरी देतं आंघोळ झाल्यानंतर न्यूबॉर्न बेबीला, तर तुम्ही ही सगळी तयारी एक जण ओके करा आणि लगेचच बाळाला रॅप करून धुरी देऊन झोपवून टाका. म्हणजे काय होईल, जे तुम्ही आंघोळ घातली आहे त्यामुळे बाळाला कुठेही सर्दी होणार नाही, थंडी वाजून किंवा गार लागून. आणि त्यावेळेला घरामध्ये आंघोळ करून आल्यानंतर फॅन किंवा ए सी चालू ठेवू नका आणि अगदी बाळाला त्याच्या खाली टाकू नका, सर्दी होण्याची शक्यता असते. हे सगळे आपण जे आंघोळीनंतर किंवा आंघोळीच्या अगोदरचे आंघोळीचे जे नियम आहेत ते व्यवस्थित जर पाळले तर बाळाचं संगोपन अगदी योग्य पद्धतीने होईल. अजून एक गोष्ट म्हणजे आंघोळ झाल्यानंतर किंवा आंघोळीच्या अगोदर जे आपण सकाळचं ऊन दाखवणार आहेत बाळाला, ते तर सकाळी नऊच्या आतच आपण ऊन दाखवायचं असतं, ज्याच्याने ड जीवनसत्व बाळाला मिळत असतं. आणि म्हणून आपण बाळाला सकाळी नऊच्या साडेआठ ते नऊच्या दरम्यान कोवळ्या उन्हात दाखवून घ्यायचं. नाहीतर काही काही जण काय करतात की सकाळी लवकर आंघोळ घालण्याची किंवा संध्याकाळी आंघोळ घालतात, ते तसं काहीच करू नका. तुम्ही आंघोळीची वेळ ही फिक्स ठेवा आणि ड जीवनसत्व मिळेल म्हणून आपण त्याला कोवळ्या उन्हातसुद्धा ठेवून घ्या. असे सगळे नियम जर आपण बाळाचे आंघोळीचे पाळले, किंवा कुणी कुणी काय करतं की आंघोळ झाल्यानंतर बाळाला दूध वगैरे पाजतं आणि त्याच्यामध्ये टाइमपास होतो आणि बाळाला सर्दी होण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही त्याचं पोट भरलेलं आहे ना, त्याची झोप झालेली आहे ना, हीच वेळ पाळा आणि बाळाची तेव्हा आंघोळ घाला. म्हणजे बाळाची आंघोळ होऊन परत त्याची झोपण्याची वेळ असेल आणि तो आंघोळ करून झोपेल आणि त्याला जे जे आंघोळीमुळे मालिशमुळे मसल स्ट्रॉंग होणार आहेत त्याची मदत होईल आणि व्यवस्थितपणे त्याचं जे शारीरिक डेव्हलपमेंट आहे आणि जे संगोपन आहे अगदी योग्य पद्धतीने होईल आणि त्यामुळे आपल्या बाळाची वाढ ही चांगली व्हायला मदत होईल. आपण नेहमी बाळांच्या मालिश, आंघोळ, तब्येत किंवा त्यांची औषधं, घुटी ह्याबद्दल बोलत असतो. ते आपण जे व्हिडिओ बघतोय तेच पूर्णपणे तुम्ही फॉलो करा. मी जे तुम्हाला सांगत आहे किंवा कुणीही तुम्हाला सांगत आहे ते पूर्ण फॉलो जर केलं तर आपलं बाळ कुठेही जास्त आजारी वगैरे पडणार नाही आणि त्याची काळजी अगदी व्यवस्थित घेतली जाईल. हेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.